पुण्यातील कुख्यात गँगस्टर शरद मोहोळ याच्यावर पुण्यातील कोथरूड परिसरात गोळीबार करण्यात आलाय. शरद मोहोळ कोथरूडमधील सुतारदरा या ठिकाणी जात असताना दुचाकीवरून आलेल्या अज्ञातांनी त्याच्या दिशेनं तीन गोळ्या झाडल्या. शरद मोहोळ याचा आज लग्नाचा वाढदिवस होता. लग्नाच्या वाढदिवसानिमित्त तो आज घरीच आहे याची खातरजमा हल्लेखोरांनी केली. त्यातील एक गोळी शरद मोहोळ यांच्या खांद्याला लागली. गंभीर जखमी झालेल्या शरद मोहोळवर कोथरूडमधीलच खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते, परंतु उपचारादरम्यान शरद मोहोळचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. गुंड शरद मोहोळ याच्यावर झालेला हा जीवघेणा हल्ला पूर्ववैमनस्यातून झाला का याची अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. पोलीस या घटनेचा कसून तपास करतायत. शुक्रवारी भर दुपारी कोथरूडमध्ये दीड वाजेच्या सुमारास हा संपूर्ण प्रकार घडलाय. गोळ्या झाडल्यानंतर आरोपी पसार झाले. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी तपास पथकं रवाना करण्यात आल्याची माहिती कोथरूड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक हेमंत पाटील यांनी दिली आहे.